आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अर्जित रजेच्या रोखीकरणाच्या संदर्भात आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की कर्मचाऱ्यांना आणि शिक्षकांना अर्जित रजा मिळते, परंतु सर्वांच्याच अर्जित रजेचं रोखीकरण होत नाही. तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसचा हा शासन निर्णय अर्जित रजेच्या रोखीकरणाच्या संदर्भातला आहे. अर्थात ह्या कुणाच्या अर्जित रजेचं रोखीकरण होणार आहे आणि हा अर्जित रजेचा शासन निर्णय कधीपासून लागू होणार आहे, या दोन महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहेत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. आता आपण हा शासन निर्णय समजून घेऊया. ग्रामविकास विभागाचा तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस हा शासन निर्णय आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेतील दीर्घ सुट्टी विभागामध्ये कार्यरत असलेल्या शिक्षक, प्राचार्य, मुख्याध्यापक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक आणि पाणीवाला यांना अनुज्ञेय असलेल्या एकूण वीस दिवस अर्धवेतनी रजेऐवजी दिनांक एक एक एकोणीसशे सत्त्याण्णव पासून प्रत्येक कॅलेंडर वर्षात दहा दिवस अर्जित रजा अनुज्ञेय राहील अशी तरतूद वित्त विभागाच्या दिनांक सहा बारा एकोणीसशे शहाण्णवच्या शासन निर्णयान्वये करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी नुसार शासकीय कर्मचाऱ्यांना सध्या अस्तित्वात असलेली अर्जित रजा साठविण्याची तसेच सेवानिवृत्तीच्या वेळी अर्जित रजेचे रोखीकरण करण्याची तरतूद वित्त विभागाच्या दिनांक पंधरा एक दोन हजार एकच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेली आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथील दाखल रीट याचिका क्रमांक बारा हजार दोनशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार बावीस मध्ये केंद्र प्रमुखांच्या अर्जित रजा व रजा रोखीकरणाबाबत धोरण निश्चित करण्याबाबतचे निर्देश दिलेले आहे. माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार जिल्हा परिषदेतील कार्यरत केंद्र प्रमुखांना दीर्घ सुट्टी कालावधीत कराव्या लागणाऱ्या कामाबाबत विशेष अर्जित रजा अनुज्ञेय करणे व सदर संचित विशेष अर्जित रजेचे रोखीकरण करणे याबाबत खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियम क्रमांक चोपन्न नुसार दीर्घ सुट्टी विभागामध्ये सेवेत असलेल्या शासकीय कर्मचाऱ्याला कोणत्याही वर्षात त्यांनी पूर्ण दीर्घ सुट्टी घेतली असेल तर त्यांनी केलेल्या कामाच्या संदर्भात कोणतीही अर्जित रजा मागण्याचा हक्क असणार नाही. महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी नियम क्रमांक चोपन्न दोन ए मध्ये कोणत्याही एका वर्षाच्या संबंधात शासकीय कर्मचाऱ्याने दीर्घ सुट्टीपैकी काही भागाचा लाभ घेतला असेल तर त्या वर्षाच्या संबंधात त्याला त्यांनी लाभ न घेतलेल्या भागातील दिवसाचे संपूर्ण दीर्घ सुट्टीशी जे प्रमाण असेल त्या प्रमाणात तीस दिवसापैकीची अर्जित रजा घेण्याचा हक्क असेल.
वरील तरतुदी विचारात घेऊन शासनाने असा निर्णय घेतला आहे की ज्या केंद्र प्रमुखांनी आपल्या वरिष्ठांच्या लेखी आदेशानुसार दीर्घ सुट्टीच्या कालावधीत काम केलेले असेल, त्याबाबत वरिष्ठांनी प्रमाणित केले असेल तर अशाबाबत त्यांना दीर्घ सुट्टीच्या कालावधीत केलेल्या कामासंदर्भात प्रत्येकी दहा दिवसासाठी एक दिवस या प्रमाणात अर्जित रजा देय होईल. अशा अर्जित रजेचा संचय करता येईल व ती निवृत्तीच्या वेळेस रोखीकरणास पात्र असेल. सदर शासन निर्णयाची अंमलबजावणी तसेच लाभ दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून अनुज्ञेय राहील. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक जो आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे तो दिनांक अकरा बारा दोन हजार तेवीस व शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक जो दिसतो आहे तो दिनांक बारा बारा दोन हजार तेवीस अन्वये प्राप्त सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. आणि हा शासन निर्णय आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध असून तो संकेतांकाच्या साहाय्याने पाहता येईल. अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय हा केंद्र प्रमुखाच्या अर्जित रजेच्या रोखीकरणाच्या संदर्भात आलेला आहे. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.